शेवगाव तालुक्यात शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या आबासाहेब काकडे महाविद्यालयाचा सुवर्ण महोत्सव सोहळा बारा ते तेरा एप्रिल या कालावधीत पार पडणार आहे. या सुवर्ण महोत्सवाच्या निमित्तानं कलात्मक नवनिर्मिती तसंच करमणूक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय.
सन दोन हजार सतरा रोजी आमच्या या आबासाहेब काकडे विद्यालय यासाठी याला पन्नास वर्ष पूर्ण होत आहे. बारा जून एकोणीसशे सदुसष्ट साली सुरू झालेल्या आणि आबासाहेब आणि निर्मलाताई यांनी सुरू केलेल्या या शैक्षणिक क्रांतीचं हे तिसरं रोपटं आहे आणि याला यावर्षी पन्नास वर्ष पूर्ण आहे होत आहे. म्हणून आम्ही या शाळेचा सुवर्ण महोत्सवी कार्यक्रम दिनांक बारा एप्रिल आणि तेरा एप्रिल रोजी करत आहोत. तर या शाळेमध्ये अवघ्या प ऐंशी विद्यार्थ्यावर सुरू झालेली आणि काय स्वर्गीय निर्मलताई काकडे या या शाळेच्या पहिल्या संस्थापिका मुख्याध्यापिका होत्या. त्यांनी मोठ्या अडचणीतून ही शाळा उभी केलेली आहे आणि शैक्ष आबासाहेब काकडे शैक्षणिक समूहातील ही एक नामांकित शाळा आहे. हिचं महाराष्ट्रामध्ये नव्हे राज्यापर्यंत म्हणजे देशापर्यंत नाव पोहोचलेलं आहे. राष्ट्रीय पातळीवर याचे खेळाडू पण आले आहेत आणि या शाळेमध्ये काम करत असताना आम्हाला या शाळेचा फार अभिमान वाटतो. त्याचप्रमाणे आम्हाला वेळोवेळी आमचे या शैक्षणिक समूहाचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट शिवा शिवाजीराव काकडे उर्फ विद्याधरजी काकडे ही वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात. त्याचप्रमाणे सौ हर्षदताई काकडे जिल्हा परिषद सदस्या यासुद्धा आम्हाला याचं चांगल्यापैकी मार्गदर्शन करतात. आणि
एकोणीसशे सदुसष्टला ही शाळा सुरू झाली, त्यावेळेस फक्त ऐंशी विद्यार्थी होते. आज पन्नास वर्षामध्ये जवळपास साडेतीन हजार मुलं, पन्नास तुकड्या आणि शंभरच्या आसपास सगळा स्टाफ या ठिकाणी काम करतो. अतिशय दर्जेदार शाळा म्हणून, हायस्कूल म्हणून या विद्यालयाचं नावलौकिक संपूर्ण राज्यभर पसरत चाललेलं आहे. अनेक विद्यार्थी मेरिट लिस्टमध्ये आलेले आहेत, अनेक खेळाडू राष्ट्रीय स्तरापर्यंत खेळलेले आहेत आणि इथला स्टाफ वगैरे फार दर्जेदार असल्याकारणानं दरवर्षी निकालाची परंपरा एकदम जिल्ह्यामध्ये उत्कृष्ट अशा प्रकारची ही परंपरा गेल्या पन्नास वर्षापासून या विद्यालयाने चालू ठेवलेली आहे. आणि आमच्या सगळ्यांचा मानस आहे की भविष्यकाळामध्ये या विद्यालयाला अजून उंचीपर्यंत नेण्याचा आमच्या सगळ्या स्टाफचा प्रयत्न असणार आहे.